आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. अदानी ग्रुपबद्दल खोटा रिपोर्ट प्रकाशित केल्याप्रकरणी सेबीनं हिंडनबर्गला नोटीस पाठवली आहे. सेबीनं हिंडनबर्गला नोटीस पाठवली आहे आणि कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. अदानी ग्रुपबद्दल खोटा रिपोर्ट प्रकाशित केल्याचा हिंडनबर्गवरती आरोप आहे. शेअर्समध्ये दाखवलेला फुगवटा आणि दाखवलेली आकडेवारी या संदर्भात हिंडनबर्गनं आरोप केले होते आणि त्यानंतर आता अदानी प्रकरणात सेबीनं हिंडनबर्गला नोटीस पाठवलेली आहे. या सगळ्या प्रकरणाची शहानिशा झाली होती, उलट तपासणी सुद्धा करण्यात आली होती आणि त्यानंतर आता आरोप खोटा असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. अदानी प्रकरणामध्ये सेबीची हिंडनबर्गला नोटीस गेलेली आहे. अदानी प्रकरणात भारतीय मार्केट रेग्युलेटर सेबीची हिंडनबर्गला कारणे दाखवा नोटीस गेलेली आहे. अदानी ग्रुपबद्दल खोटा रिपोर्ट प्रकाशित केल्याचा हिंडनबर्गवरती आरोप आहे. अमेरिकी short seller research company Hindenburg आहे. हिंडनबर्ग बरोबरच मॉरिशसच्या एफ पी I mark किंगडनला सुद्धा कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली आहे. अदानींच्या शेअर ट्रेडिंगच्या नियमांचं उल्लंघन केल्याचा सेबीचा आरोप आहे. हिंडनबर्ग आणि नाथन अँडरसन या दोघांवरही रिसर्चच्या कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केल्याबद्दल नोटीस देण्यात आली आहे.